पार्थला हॉलमध्ये आणि जीवाला आपल्याच रूममध्ये जमिनीवर झोपलेलं बघून रम्या ही मालिनी यांना भडकवण्याचा करते प्रयत्न. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, पार्थ हा रूममध्ये न झोपता हॉलमध्ये झोपलेला असतो. तर आता सकाळ झाल्यावरती रम्या तिथे पार्थला बघते. ती पार्थकडे बघून त्याच्याकडे बघतच राहते आणि स्माईल करत म्हणते की पार्थ, झोपेत किती क्यूट दिसतोस तू. खरं तर तू माझाच दिसतोस आणि माझाच आहेस, पण आता काहीच दिवस त्या युजलेस काव्याच्या नशिबात आहेस. पण त्यातही बघ ना, बेडरूम असताना तुला असं अनकम्फर्टेबल सोफ्यावरती झोपावं लागतंय. आता रम्या ही पार्थच्या डोक्यावरनं हात फिरून म्हणते, पण it's okay, फक्त थोडेच दिवस दे, थोडे दिवसातच आपण परत एकत्र येऊ, लग्न होऊन आपण एकाच बेडरूममध्ये राहू आणि मग मी तुला रोज असंच बघत राहील. रम्या अशी स्वप्नामध्ये हरवलेली असतानाच मालिनी तिथे येतात. त्या रम्याला असं बघून चिडतात आणि त्या रम्याला आवाज देतात. तेव्हा त्यांचा आवाज ऐकून रम्या एकदम घाबरून उठते आणि म्हणते की मामी. तेव्हा मालिनी तिला विचारतात की काय गं रम्या, काय झालं? तेव्हा रम्या म्हणते की पार्थ बघ ना मामी, हॉलमध्ये सोफ्यावरती झोपलाय, मी त्यालाच उठवत होते. तेव्हा मालिनी थोड्याशा चिडक्या आवाजात म्हणतात की राहू दे, मी उठवते. तेव्हा ती म्हणते हो मामी उठव, रात्रभर असं झोपून त्याची पाठ अवघडली असेल, असं जर झोपला तर त्याला पाठीचं दुखणं सुरू होईल. मग रम्या म्हणते मला तर एकच कळत नाहीये की हा असा का झोपला हॉलमध्ये. तेव्हा मालिनी म्हणतात की एवढं काय त्यात, पूर्वीही झोपायचंच की हॉलमध्ये. तेव्हा रम्या म्हणते हो ग मामी, पण तो लग्नाच्या अगोदर असं झोपायचा आणिही ते त्याला वाटेल तेव्हा. आता तो त्याच्या मनाविरुद्ध झोपला असेल तर, काव्याने त्याला रूमच्या बाहेर काढलं असेल तर. तेव्हा मालिनी तिला चिडून म्हणतात की तू पाहिलंस का, का नुसते तर्क लावतेस, जर लावत असशील तर लावू नकोस, अशी स्वतःहून तर्क लावल्यावरती काय होतं ते माहिती ना तुला. तेव्हा रम्या म्हणते की तू त्या पत्राबद्दल बोलतेस का मामी, तुला जरी सगळं आठवत असेल ना तरी मी सगळं विसरली आहे. पार्थ आता फक्त माझा चांगला मित्र आहे आणि माझ्या चांगल्या मित्राला असं त्रासात बघू शकत नाही म्हणून बोलले. मालिनी आता जास्त काही न बोलता ठीक आहे बोलतात आणि मग त्या पार्थला उठवतात. पार्थ उठल्यावरती त्या त्याला प्रेमाने विचारतात, पार्थ बाळा झाली का झोप, बराच उशीर झालाय, जीवासुद्धा उठला नाहीये, मी त्यालाही उठवते. तेव्हा आता रम्या परत आगीत तेल ओतत म्हणते की म्हणजे नंदिनी सुद्धा उठली नाहीये. हे ऐकल्यावरती पार्थ आणि मालिनी दोघेही तिच्याकडे रागाने बघायला लागतात. तेव्हा आता रम्या आपली बाजू सावरत म्हणते की नाही, तशा अर्थाने मला काही म्हणायचं नव्हतं, मी आपलं असंच. पण मालिनी तिचं बोलणं पूर्ण होऊ न देता रागाने तिच्याकडे बघतात आणि पार्थला म्हणतात की तू फ्रेश हो, मी आलेच. आणि मग पार्थही तिथून उठून जातो. ते दोघेही गेल्यावरती रम्या आता स्वतःशीच म्हणते की एक मुलगा तर हॉलमध्ये झोपला आहे, आता जीवाही बेडवर न झोपता खाली झोपला आहे, हे बघितल्यावरती मामीला सुद्धा कळेल की तिची दोन्ही मुलं या लग्नामुळे किती दुःखी आहेत ते. आता मालिनी या जीवा आणि नंदिनीच्या बेडरूमच्या इथे जाऊन जीवा आणि नंदिनीला आवाज द्यायला लागतात. त्यांच्या आवाजाने नंदिनी उठते. ती बघते तर आठ वाजलेले असतात. ती पटकन घाबरून दरवाजा उघडायला जाते, पण तिला जीवा हा खाली झोपलेला दिसतो. ती मग म्हणते, जर मामीने जीवाला असं खाली झोपलेलं बघितलं तर त्यांना बरं नाही वाटणार. मग ती आता जीवाला उठवायला लागते. तर बाहेर मालिनी हा जीवा आणि नंदिनीला आवाज देत असतात. तर आता नंदिनी पटकन जीवाला उठवते आणि त्याला सांगते की आई रूमच्या बाहेर आल्यात, त्यांनी जर तुम्हाला असं खाली झोपलेलं बघितलं तर त्यांना वाईट वाटेल. मग जीवाही आता पटकन गडबडीने उठतो आणि त्याचा सर्व अंथरूण गोळा करतो. नंदिनी आता पटकन दरवाजा उघडायला जाते, पण तिच्या केसांमध्ये काही फुलांच्या पाकळ्या अडकलेल्या असतात. मग जीवा तिला त्या पाकळ्या काढायला सांगतो आणि मग नंदिनी दरवाजा उघडते. नंदिनी खूपच घाबरलेली असते. मग मालिनी तिला म्हणतात की सॉरी हा, तुमची झोप मोड झाली का? नंदिनी घाबरतच म्हणते की सॉरी आई, आम्हालाच उठायला उशीर झाला. तेव्हा मालिनी म्हणतात की मी तुला उठवायला आलेच नसते, पण आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचंय ना, म्हणून फक्त सांगायला आले. तिने म्हणते की हो ना आई, आईच्याच विचारामध्ये मला रात्रभर झोपच आली नाही आणि पहाटे कसा बसा डोळा लागला, सॉरी आई. तेव्हा मालिनी तिला प्रेमाने म्हणतात, अगं किती वेळा सॉरी बोलशील, मी काय खाष्ट सासू म्हणून तुला विचारायला आलेली नाहीये, खाली नाश्ता लावलाय, आवरून या पटकन खाली. आणि मग मालिनी तिथून निघून जातात. त्या गेल्यावरती नंदिनी ही जीवाला म्हणते की सॉरी, आई आल्यामुळे मला तुम्हाला असं उठवायला लागलं, आणि ती जीवाचं हातरून काढायला लागते. तर जीवा म्हणतो की माझ्या गोष्टी मी सांभाळेल. रम्या ही बाहेरून यांचं सर्व बोलणं ऐकत असते. तेव्हा आता ते बघून तिला कळतं की जीवा हा रात्रभर खालीच झोपला होता आणि या दोघी बहिणी मस्तपैकी बेडवरती लोळत होत्या. ती स्वतःशीच म्हणते की आजच्या पुरतं भांडण तापवायला हा मुद्दा पुरेसा आहे आणि मग ती हसत तिच्या आईच्या रूममध्ये जाते. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.